सपनों को बस्ते में रख कर चले हम, उम्मीदों के पथ पर घर से चले हम.
कोणी कोणी भरलंय बघा, दाखवा बरं मला. माझी नोंद कोणी कोणी लिहिलेलं आहे? दाखवा तुमची वही. कोणी जमा केले पैसे? हात वर करा. सर्वांनी केले का?
हो.
शब्बास. तू किती केले बेटा?
120.
120. अरे वा. तू रे?
मी
सांग बघितच नाही हा.
160.
160 केले का? तू?
आहे त्याच्याच हे केलेलं आहे.
तू किती जमा केले तू?
रुद्र, सांग तुझे किती झाले बघ.
110.
100 रुपये.
10 10.
10 रुपये.
चालूच नाही
नाही होत चालू? खरं सांगते का? तुझं काय नाव?
अरे.
आराध्या. काय काय बघते मोबाईलवर? हम्म? मधनं मधनं बघते ना? काय बघते?
मोटू पतलू.
काय लुटू?
मोटू पतलू.
मोटू पतलू. काय आवडतंय का मोटू पतलू?
नाही.
बघ, ह्याला आवडतंय.
मी टीव्ही बघतो.
टीव्हीवर बघतो का? बर बर. काय मोटू पतलू काय असते? भांडणं करते?
माणूस असते, दोघं मित्र भाव असते, त्यांचं कार्टून लागतं.
हा, त्यांचे कार्टून लागते का? मोटू म्हणजे काय?
मोटू म्हणजे जाड माणूस.
असं जाड माणूस. आणि पतलू म्हणजे हडकुळा.
हाडकुळा.
असं आहे का? बर बर बर. आणखी काय काय करताय तुम्ही? पुस्तक कोणतं वाचलं मग?
भाग एक.
भाग एकच. बर. आणि दुसऱ्या गोष्टीचं पुस्तक वगैरे काय वाचलं का? कोणी कोणी वाचलं? हात वर करा. सगळ्यांनी वाचलं. हा, नाव सांग बरं, कोणतं पुस्तक वाचलं बेटा?
मी गोष्ट.
हो, गोष्टीचं नाव काय त्या गोष्टीचं?
मिनी
मिनी.
सपनों को बस्ते में रख कर चले हम, उम्मीदों के पथ पर घर से चले हम. सी काटी जैसी भी हो जिंदगी, पर अपने बच्चों को हम देंगे उनकी.